हा येणार ना. आपण काय राहिलाच नाही ना. गांडूळ भेटतात का?
गांडूळ
नाही भेटतात गांडूळ. काय जागा ना ती काय?
2 तास खुर्ची जवळजवळ 4-5 भेटतात.
हो.
मी येतो ना गांडूळ गांडूळ विचित्र भेटते ती काळी
इकडे
कालवाचे गोळे वगैरे भेटतात.
पण ती तुटतात.
उद्या आहे काळ्या गोळ्याला. उद्या ना पूर्ण हे पडेल, म्हणजे उद्या सकाळी आहे ना खूप हे म्हणजे इथून चालत नसेल त्या साईडला एवढी ओटी असेल.
उद्या सकाळी यायला कडक भरपूर
पडत दिसेल. त्या उद्या काळाच्या गोळ्या भरपूर भेटतील, पण ते पकडणाऱ्याची हिंमत आहे.
आणि इकडचे असे मोठे असतात ना.
मोठे पण ते पाय कापतात ना. सकाळी कुठे काय हा म्हणजे तिच्या हा दिवस आहे ना, उद्या दिवस
त्या साईडला पण ढेरण गाव आहे.
इकडे लाईनच्या लाईन मध्ये आम्ही ते फिरकून टाकायला असं इथं तो तिथं तो असं किती जागा नाही, इकडे पण जागा नसायची, इकडे फिरकून तीन तीन चार चार.
जागा नसेल बस. हा, इकडं ते तिकडे लोक
आता कोण येत नाही,
येतात. बिलकुल टाकशील कुठे तू फिरवायला जात नाही, पक्कीवरच झाड आहेत ना, चान्स नाही.
बाकी नाही ना. आपल्या जायला नाही चांगलं.
जरी चान्स असला तर फिरवशील.
होडीवाले ते कोण? ते वारबेचे आहेत, आहेत ना, येतात तिथे होडी चालवायला.
बबन दादा ना.
येतो नाही, येतो नाही पोरगा.
नाही जमत. वर काय
नवरात्रीत पटकन बसलो आम्ही आणि 2 वाजता मी पोगले ना आलो आज म्हणलं तिथे तर पोगल टाकले म्हणले मी असं पण हा पोगल टाकले असं म्हणलं ते घरापासून ते इकडे टाकले हा सत्याच्या दड्या.
हम्म.
पहिला वारा केला म्हणलं मी 2:30 वाजता. आणि आता बसलो तिथे जुगार खेळून. तिथं मी आलो आणि पोगल टाकलं म्हणून उद्या जायचं आपल्याला. पहिला वारा केला, पहिल्या वाराला 5 चिमुरी मोठी लागली, दुसऱ्या वाराला पण 4-5 लागली, तिसऱ्या वाराला अशी उडी टाकली त्या हसून ते तले आहे ना ते
की उचावा लागला.
हम्म.
तले असे माणूस का असा उड्या टाकतो तसा उड्या टाकायला लागला.
हम्म.
आणि माझी काठी उभी झाली अंगाची, तरी मी धीर नाही सोडला.
हम्म.
ताबडतोब तल्याच्या किनारा गेलो, बॅटरी घेऊन, मी बॅटरी होती ना, बघ बघ पाणी हालत नाही काय नाही, स्तब्ध आहे, फक्त आवाज जोरात आला.
आवाज आला जोरात.
हम्म.
मग असं शक आला कधी गडबड आहे म्हणून.
हम्म.
तरी पण मी डबल पूर्ण पगड, अंग तर भरला आहे माझा पुरा, तरी पण मी पगड लागला.
हम्म.
आणि नंतर पन्ने सुद्धा अशी डबल मोठी होती. तो आपला हसवण्याचा ब्रिज येतो आपला त्याचा, त्याच्या आतमधून बॅटरी मारलो, साला कुत्रा आहे काय माहीत नाही, तिथं पण काय नाही.
हम्म. माहिती आहे. हम्म. हम्म.
तुम्हाला जामच भारा लागला. तिथनं घरी गेलो, बाबानं उठवलं. आत्ता बाबा होते ते, बाबा माझी बडबड चाला पण हसू गाण्याची गडबड झाली म्हणून तुला हसू गाणं दृष्टांत झाला. तसे ते आम्ही पोगोल्या काढल्या आणि घरी गेलो. डबल रात्रीचं पोगोल्या.